पण लाख मोलाचं आहे. भलं माझ्या जे पुढच्या भविष्यात चांगलं घर होईल का नाही होईल मला माहिती नाही, पण ह्याच घराला जेवढं मला चांगलं बनवता येईल तेवढं मी बनवणार आहे बघा. जेवढं ह्याला मला सजवा येईल तेवढं सजवणार आहे, कारण की ही लय कष्टानं उभा केलं या. याला लेकरं माझी घेऊन शिना मी आबदली या. त्यामुळं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ह्या घराची आठवण मला राहणार आहे. कारण की मित्रांनो कसं असतं या घर म्हणजे एक मंदिर असतं बघा, खरंच मंदिर असतं घर म्हणजे. घरात आपली लेकरं, आपला परिवार, लय स्वप्न मोठं होतं माझं पण. पण कसं आहे, होईल का एक ना एक दिवशी पूर्ण, आहे का नाही?
काय करायली का?
काय नाही, भुका लागले ते म्हणताय म्हणून कांदा पोह केलं.
काय तर बघ गेलं काय? काय काय टाकलं त्यात?
हम्म. काय मिरची टाकली, कांदा टाकलं, शेंगदाणा टाकलं, जिरं टाकलं, की कांदा पोहा येतं भिजवून घेतले ते.
आणि काय घेतलं जाय?
हा
बर बर, चांगलं करा.
चांगलं म्हणजे काय एकदम भन्नाटपैकी करते खायला वाघांना माझ्या.
बर, शाळा जायचंय का?
होय रे, शाळेला जायचं आहे, पण सकाळ सकाळ तुम्ही काम करून भुक्याला म्हणून म्हणलं स्वयंपाक होस तरी गॅसवर थांब, लगेच चार चपात्या करते की तुम्हाला किती उशीर लागतं या.
बर बर.
पण सांडत असेल ती
काय काय म्हणती बघा की. ताया काय आलंय ग?
काय मला
भुका लागली ती तिला, तिला भुका लागले ते.
भुका लागली काय? झालं आता आपलं कांदा पोहा, मग खावा.
काय म्हणती या? काय म्हणली तू?
आणि आपल्या
तू कुणाची आहे?
आपली
तर मित्रांनो सकाळ सकाळ चालू आहे स्वयंपाकाची तयारी, काय अजून केली नाही. ही म्हणलं द्यावं सकाळ सकाळ लेकराशीला खायला करून सुना नाही करपत.
हॅलो हॅलो कर पण शेंगदाणा काय टाकलं तुझ्यात?
तर आपल्या दादूला कांदा पोह्यात नाही तर शेंगदाणा आवडत, पण शेंगदाण्याशिवाय कांदा पोहा बरोबर वाटत नाही तर का नाही, त्याला सांगितलेलं नाही कळत, ती म्हणतो टाकून शेंगदाण्यात.
ताया
काय
तर सकाळ धरलं बघा की बाहेरचं करून वाटा घेतला आणि अर्धा सारवून शिना ते वीस राहिलं की म्हणलं स्वयंपाक करून शिना पोरांना जीव घालून मग ते करून घ्यावं. सकाळ धरणं काम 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 सगळी माग, शाळेचा वकून झाला लेकराशीला
ताया तू येते शाळाला?
किती
येते का?
किती आम्हाला
दप्तर हाय का ना तिला दादू? आ
करायला गुळकाजी हात फिरून तिकडे लक्ष्मी फिरती करावं लागतं.
होय
हम्म. आणि त्यात बघा किती पण सारवून घ्या, उकंताय उन्हाळा असला पडलाया, जरा ऊन पडलं की लगी उकंतया.
दीदी
दिग इकडं
कांदा पोहा तर झालं तर आता कांदा पोहा दे, आम्ही खातो जातो शाळेला.
झालं ते खायलाच केलं ते का?
नाश्ता करायचा
बघ ओंकारचं बघ कसं देव गज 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 दिसायला लागलंय बघ.
होय अगं.
काय होय अगं, नुसतं होय अगं करतो या. झालं का नाही रो?
झालं बघ. हा, मित्रांनो, अशी तुम्ही देवपूजा करता का सांगा. कोण कोण करत नाही, करत जावा.
<laughs> ओंकार सारखी आहे का नाही?
हम्म.
ओंकारला लय बघा देवांचं याड आहे आणि असायच पाहिजे, देव आहे तर सगळं आहे, आहे का नाही ओंकार?
मग
सगळे काम काय झाली नाही ती अजून शिना निमी हाय तीच काम, पण पहिले काम करावं लागतंय की पोटा पाण्याचं, आहे का नाही?
पहिला मला दे.
अरे इकडं कुणाला खा नाही काय नाही, कसं चालू केलं इकडं आहे का? कुणाला घेता का नाही, देता का नाही, काय नाही, शांगदाना शांगदाना कांदा पोळ्यातलं काढलं की चालू केलंय खायला, ढिलं पडायचं नाही. तर ही इकडं आले एक प्लेट घेऊन शिना.
दोन दोन
घे आकार, घे घे खा, घे प्लेट गच भरून शिना,
आलं.
घे घे. तर मित्रांनो झाले ती सकाळची निमी अर्धी कामं, अजून निमी अर्धी हाय ती कामं. इकडं हो का ही सगळं घेतलंय असं सगळं सारवून शिना आहे का हो का ही. तेव्हा तिथे एक भगुलं मी भरून ठेवलंय अजून, ही जी काय राहिलेलं आहे इकडं असं ती घ्यायचंय सगळं सारवून शिना. अजून चुलीला पण काय पोतारा दिला नाही, वांकारनं काम करून ठेवलंय की चुलीचं बघा. आता तिला अजून लिपायचं आहे. हो का सगळं असं सारवून घेतलं ही. तर थोडा सकाळ धरणं माझा गेला ह्यातच. ही सारवलंय म्हणलं उगाच ती दारापुढं दिसतंय ती पण घ्यावं सारवून, चार दिवसाला सारावं लागतंय तेव्हा ती गोड दिसतंय दारात. ही पण म्हणती घ्यावं इकडं भरून असं सगळं. तर हो का हे असं झालंय सगळं तयार मित्रांनो, आहे का? झालं एकदाची बघा, त्रास झाला पण झालं एकदाची, क्लिअर झालं सगळं झालं. आता लेकरं पण खाऊन पिऊन शिना जातील शाळेला, आपलं पण काय चित्रपांचं बघून शिना बांधाची सावलीला खाया हे टाकलंय सगळं. आता स्वयंपाक केलं की आपण पण झालो निवांत, शरडा करडाला काय तर जाऊन आणायचं, मग झाली बघा रिकामी. लय काम असतंय, विचार केला तर काय नाही टकूर आउट होतंय, पण लेकरं असते ती संग, त्यामुळं कामाचं पण काय नाही वाटत. चुटू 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 लेकरं करू लागते ती या एका जागेला बसून खावा की आता. तर आता बघा इथं चूल घालायची आहे, कुठं घालू कुठं नाही काय कळ नाही. जरा ही हडकू देते आज, आणि ह्यातच आपली चूल एका कडेला कुठं तर घालावं, चूल घालावं म्हणते या, पण कुठं घालू कुठं नाही काय चूल कळ नाही. तुम्ही सांगा मित्रांनो नेमकं ह्या साईडला घालू का ह्या साईडला घालू का ह्या इथं घालू, ह्या इथं नेमकं कळना मला कुठल्या साईडला म्हणजे चुली करू ती. आता म्हणते ती जरा थांब, म्हणजे का जरा ही हडकू दे, लगेच चूल घातली गे हीच अजून वाळलं नाही, ती कधी वाळायचं. पण तिथली पण चूल आता बघा काढावं लागती या, म्हणजे का काढावं लागती या, तिथं वरच हाय चगाळ, तर काय झालं म्हणजे बघत बसता अजून डोक्याला ताप, म्हणून शिना ती काढूनच टाकायची चूल आणि आपली घ्यायची इकडं निवाऱ्याला आत. काय तर आडोसा तोपर्यंत करायचा, पाल फिल टाकायचं, होईल तेव्हा होईल बघायचं दमादमानं, नाही टेन्शन घ्यायचं टोकरीला. टेन्शन घेऊन पण बघितलंय काय उपयोग नाही, मग कशाला टेन्शन घ्यायचं आहे का नाही? काय नाही उपयोग, करल तेवढं थोडंच आहे, किती पण काम करा थोडंच आहे, करल तेवढं. झालं की निवारा बघा बसायला उठायला कोण आलं गेलं तर पै पाहुणा जर आला उन्हाळ्याचं तर घरात माझ्या बसायचं म्हणलं की नग म्हणायचे उकडत आहे मित्रांनो. मग लय वाईट वाटायचं तसं म्हणली का नाही, लय मग वाईट वाटायचं. मग बघा ही त्यामुळं कोण आलं गेलेल्याला पण होतंय, आपल्याला पण बसाय उठाय होतंय, सगळंच होतंय, हाय का नाही? बारकसच हाय पण लाख मोलाचं हाय. भलं माझ्याच्यानं भविष्य म्हणजे पुढच्या भविष्यात चांगलं घर होईल का नाही होईल मला माहिती नाही, पण ह्याच घराला जेवढं मला चांगलं बनवता येईल तेवढं मी बनवणार आहे बघा. जेवढं ह्याला मला सजवा येईल तेवढं सजवणार आहे, कारण की ही लय कष्टानं उभा केलं या, याला लेकरं माझी घेऊन शिना मी आबदली या, त्यामुळं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ह्या घराची आठवण मला राहणार आहे. कारण की मित्रांनो कसं असतं या घर म्हणजे एक मंदिर असतं बघा, खरंच मंदिर असतं घर म्हणजे. घरात आपली लेकरं, आपला परिवार, लय स्वप्न मोठं होतं माझं पण, पण कसं आहे होईल का एक ना एक दिवशी पूर्ण, आहे का नाही? पण कसं तर कसं आहे, येईल ते पाठीवर टाकायचं, येईल ते पाठीवर टाकायचं, वाट बघत बसायचं, देवाला प्रार्थना करायची, एक ना एक तर दिवस येईल का नाही? आमची एकच अपेक्षा आहे की आमच्या संघ ह्यांनी चांगलं बोलावं, सगळ्यांसंग, तिघांसंग, घरात खावं प्यावं, हसून खेळून राहावं, हीच अपेक्षा आहे बघा, दुसरं काय नाही. ह्यांनी घरात कोणाला बोलत नाही तर बोललं तरी पण बोलत नाही तर काय केलं खावा म्हणलं खात नाही तर. त्या दिवशी पोरांनी कोंबडी कापून आणली होती गावातनं, त्यांच्या नावचं कालवण ठेवलं, अक्षरशः ती कालवण आम्ही ओतून दिलं पण त्यांनी खाल्लं नाही. आणि पोरांनी पोरांनी पण खाल्लं नाही. रान नको म्हणली मम्मी, त्यांच्या इशाचं ती टाकून ती पण खाऊ नको, आम्हाला खाय पण घालू नको, कोणाला पण देऊ पण नको. हे असं असतंय बघा. काय सांगू सा मी सांगेल तेवढं थोडं आहे, खटतंय तोपर्यंत खटायचं आहे का नाही? एक तर दिवस येईल का नाही त्याचीच वाट बघत पाहिजे, ती दिवस कधी येतोय कधी नाही. फोन कधी तर म्हणते की होय ग एक ना एक दिवशी तर. पोरांना काय एवढं तेवढं बोलते तर म्हणा, पण माझ्या संग कसलंच बोलत नाही तर.
नाही तर सारखं पहिलं मुक्ते मुक्ते मुक्ते. म्हणजे माझं नाव कविता आहे मित्रांनो, पण कधी कविता नावानं मला त्यांनी हाक मारली नाही. मुक्ती मुक्ता म्हणते ती, पण ती मुक्ती स दर मुक्ती मुक्ती. पण अशा कोणाच्या घरात ताटातुटी करू नये बरं का, खरंच चांगलं नसतं. एखाद्याच्या घरात असा दुश्मनपणा, त्याच्याच माणसासंग दुश्मनपणा त्याच्या मनात घालून द्यायचा चांगलं नाही. करत आहे कसं असतंय, एखाद्याच्या एखाद्याला सवयच असते की दुसऱ्याचं वाटोळं करायचं. त्याच्या घरात चांगलं चाललं की त्या माणसाला काय ना काय सांगू ना त्या घरात ना ते माणसाला लांब.